खरं म्हणजे या ठिकाणी आता ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे काही विरोधक होते त्यांनी जे काही नकारात्मक मुद्दे लोकांच्या समोर मांडले, ही देशाची निवडणूक असताना देशाच्या विकासाचा किंवा देशाच्या हिताचा कुठलाही मुद्दा जनतेसमोर न मांडता त्यांनी अगदी गल्लीतले मुद्दे की कुठं रस्ता झाला नाही, कुठं रोड झाला नाही, कुठं नाली झाली नाही, की लोकांना असं भावनात्मक त्या ठिकाणी लोकांना हे करण्याचं काम केलं. लोकांमध्ये गैरसमज उगवले की जसं की मोदी सरकार आलं, पंतप्रधान झाले मोदीजी, तर त्या ठिकाणी घटना बदलल्या जाईल, मोदीजी पंतप्रधान झाले तर अल्पसंख्याक लोकांना त्या ठिकाणी त्रास होईल, असे वेगवेगळ्या समाजामध्ये वेगवेगळ्या त्या ठिकाणी अफवा त्यांनी पसरवल्या आणि त्यांना या महायुतीपासून दूर नेण्याचं काम केलं. दुसरा थोडासा विषय जो होता ग्रामीण भागामध्ये तो शेतमालाच्या भावाचा होता. सोयाबीन असेल, कापूस, धान, कांदा या सगळ्यांचे भाव मध्यंतरी थोडे कमी झाले होते आणि म्हणून त्यामुळं त्या शेतकऱ्यांना सुद्धा भावनात्मक विषयातून त्यांना त्या ठिकाणी भडकवण्यात आलं, भावनात्मक मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी मांडले आणि थोडाफार आमचा बी जनाधार थोडा त्या ठिकाणी कमी झाला. पण निश्चित येणाऱ्या विधानसभेमध्ये पुन्हा या सगळ्या शेतकरी, शेतमजूर, कामगार, तरुण या सगळ्यांसाठी चांगली कामे करून पुन्हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दोनशेपेक्षा जास्त महायुतीचे आमदार निवडून आणण्यासाठी आमचे प्रयत्न असतात. हे बघा, त्यांचे काही आम खासदार नक्कीच संपर्कात आहेत, त्यांचे काही आमदारही संपर्कामध्ये आहेत आणि खऱ्या अर्थानं तुम्ही पाहिलं असेल तर महाराष्ट्रामध्ये त्यांना कळून चुकलेलं आहे की जे त्याच्यातले कट्टर हिंदुत्ववादी आणि बाळासाहेबांच्या विचाराची जी मंडळी आहे ती आताच्या या उबाठा गटाच्या विचारसरणीला, ध्येयधोरणाला ती त्या ठिकाणी कंटाळलेली. खरं म्हणजे उद्धवजी ठाकरे यांनी बाळासाहेबांचे विचार सोडून दिले, कट्टर हिंदुत्ववाद सोडून दिला आणि काँग्रेसच्या सोबत जाऊन त्यांनी पूर्ण ते सेक्युलर झालेले. फक्त आता म्हणजे पाहत असाल, पहिले संजय राऊत काय बोलायचा त्यावेळेस आपण त्याला सकाळचा भोंगा म्हणायचो, आजकाल ते सकाळचा बांग त्या ठिकाणी द्यायला लागलेले. म्हणजे इतकं त्यांची विचारसरणी बदलल्यामुळं हिंदुत्ववादी विचारसरणीची सगळी लोकं ही त्यांच्यापासून लवकरच दूर जातील किंवा दूर जाण्याच्या प्रयत्नात आहेत.